येत्या शुक्रवारी 2 तारखेला छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयावर भव्य असे धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. या धरणे आंदोलनात महाराष्ट्रातील संपूर्ण तालुका जिल्ह्यातले प्रमुख पदाधिकारी सामील होणार आहेत. म्हणजे मला अशी काही फोन आले, काही कार्यकर्ते ठाण्याहून येत आहेत, रायगडहून येत आहेत, त्याचबरोबर विदर्भामधून येत आहेत, पश्चिम महाराष्ट्रातून येत आहेत, मराठवाड्यातून येत आहेत. म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या विभागातून शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी या धरणे आंदोलनात सहभागी होण्यासाठी सगळीकडून कार्यकर्ते येत आहेत.
एक उद्घाटन होतं थोडंसं.
या धरणे मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. मागच्या निवडणुकीमध्ये जे आत्ताचं युतीचं सरकार आहे त्यांनी आश्वासन दिलं की जर आम्ही निवडून आलो तर शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ. त्या आशेनं शेतकऱ्यांनी संपूर्ण मतं दिली आणि शेतकऱ्याच्या मतामुळं आजचं सरकार सत्तेमध्ये आलं. प्रचंड त्यांना बहुमत मिळालं, परंतु सत्ता येऊन बरेच महिने गेले पण शेतकऱ्याला अद्याप कर्जमाफी जाहीर झालेली नाही. मग त्यांनी त्यांचं आश्वासन पाळलं नाही. त्यामुळे उद्याच्या आंदोलनामधून आम्ही सरकारला जाग करण्याचं काम करत आहोत की तुम्ही निवडणुकीमध्ये शेतकऱ्याच्या कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, आतापर्यंत तुम्ही का केलं नाही, हा जाब विचारण्यासाठी उद्याचं हे आंदोलन आहे. त्यावर दुसरा मुद्दा आहे कर्जमाफीसोबतच की आणखी एक आश्वासन दिलं होतं की जर आमची सत्ता आली तर येणाऱ्या काळात शेतकऱ्याला आम्ही त्यांच्या पंपाला मोफत वीज देऊ. तर मला अशा बातमी आहेत महाराष्ट्रामधून अनेक शेतकऱ्यांच्या की लाईटच नसते तर माफ करण्याचा तर विषय सोडून द्या, शेतकऱ्याला लाईटच नाही, मग शेतकरी कसं जगणार, त्याचं उत्पन्न कसं वाढणार, त्यांना असलेले फळबाग कसे जगवणार, शेतीच्या ज्या जे काय धान्य आहे त्याला कसं पाणी देणार, हा फार मोठा प्रश्न आहे. त्यामुळे सरकारनं कर्जमाफी केलीच पाहिजे, त्याचबरोबर वीज बिल फुकट दिलं पाहिजे, पण 24 तास लाईट दिली पाहिजे, ही आमची मागणी.
म्हणजे वीज बिल बी माफ झालं पाहिजे, पण 24 तास शेतकऱ्यांना लाईट देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी बी आमचे धरणे आंदोलन राहणार आहे. हे दोन प्रमुख मुद्दे या धरणे आंदोलनामध्ये राहणार आहे. तिसरा मुद्दे, त्या विम्याचा फायदा सगळ्या शेतकऱ्याला मिळत नाही. एकाच गटामध्ये एकाला मिळतो, एकाला मिळत नाही. त्यामुळे शेतकरी संभ्रम आहे. विमा भरून देखील शेतकऱ्याला विमा मिळत नाही, त्यामुळे त्यांना वाटतं की आमच्यावर फार मोठा अन्याय होत आहे. त्यामुळे आमची मागणी की विम्यामध्ये ज्या काही त्रुटी आहेत त्या सरकारने दूर कराव्या आणि गरजू शेतकऱ्यांना विमा मिळावा ही आमची मागणी आहे आणि त्यांना मिळाला पाहिजे ही मागणी आमची या ठिकाणी राहणार आहे. पाटील, त्याचबरोबर मराठवाड्याचे उपाध्यक्ष भुमे पाटील, बाळासाहेब भुमे आणि आपली जी काही आघाडी आहे कुठली व्यापारी आघाडी जिल्ह्याची, त्याचे अध्यक्ष आहेत आपले हे गोपीशेठ निकम पाटील. आज एवढे पत्रकार परिषदेला उपस्थित आहे.